नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मी बनवलेली आहे लसणाची मस्त चटपटीत अशी चटणी. तर ही चटणी एकदा जर तुम्ही बनवून ठेवली ना तर महिनाभर अगदी छान टिकते, अजिबात खराब होत नाही. जेवणासोबत तोंडी लावायला असो किंवा अगदीच भाजीला काही नसेल त्यावेळी ही चटणी जर तुम्ही खायला घ्याल ना तर एकच्या ऐवजी दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. तर ही चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे चाळीस ग्रॅम इतकी गुंटूर मिरची मी घेतलेली आहे. हिला पांडी मिरची देखील म्हणतात. ही मिरची मी पाच सहा तास चांगली पाण्यामध्ये भिजवून घेतली. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ही मिरची तुम्ही गरम पाण्यामध्ये पंधरा वीस मिनटं जरी भिजवून ठेवली तरी देखील या मिरच्या चांगल्या नरम होतात आणि तुम्ही लसणाची चटणी बनवू शकता. तर चाळीस ग्रॅम इतकी ही मिरची घेतलेली आहे मी, सुक्या मिरच्या. तर त्यासाठी साठ ग्रॅम इतका लसूण वापरणार आहे. मिरचीपेक्षा लसणाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. आता ह्या मिरच्या व्यवस्थित अशा निथळून याची मी पेस्ट करून घेणार आहे. सर्व मिरच्यांमधलं पाणी चांगलं काढून घ्यायचं आहे. आणि ही पेस्ट बनवण्यासाठी जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागली, अगदी दोन तीन चमचे इतकं पाणी जर लागत असेल तर या मिरची भिजवलेलं पाणी हेच तुम्ही तिथे वापरू शकता. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे पेस्ट बनवण्यासाठी, जेणेकरून चटणी जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला मदत होते. मिरची बारीक झालेली आहे, त्यातच लसूण ॲड करून घेतला आणि याची आता एकदम बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. अगदी कमीत कमी पाणी वापरून मी इथे ही बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही लसणाची चटणी तयार होते आणि खायला तितकीच चटपटीत छान लागते. आता इथे पाच सहा दिवस टिकेल इतकेच इतक्याच प्रमाणात मी ही चटणी बनवते आहे. तर पेस्ट तर आपली तयार झालेली आहे. तर आता या चटणीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर लसणाच्या चटणीला तेल थोडं जास्त प्रमाणामध्ये लागतं, तर इथे दोन मोठे चमचे मी तेल वापरणार आहे. आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. ही चटणी जर जास्तीत जास्त दिवस टिकवायची असेल तर त्यासाठी जे व्हाईट विनेगर असतं ते त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर इथे मिरचीची आणि लसणाची पेस्ट मी या तेलामध्ये टाकून घेतली आणि व्यवस्थित अशी आता या तेलात ही पेस्ट परतून घ्यायची आहे, जेणेकरून जे पाणी आपण वापरलेलं आहे ते व्यवस्थित असं ड्राय झालं पाहिजे. तेलात चांगलं परतून परतून घ्यायची आहे ही चटणी. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चमचाभर इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे चटणीमध्ये.
तर विनेगर नसेल जर तुमच्याकडे तर ताज्या लिंबाचा रस देखील तुम्ही वापरू शकता. आता इथे मी जे मिरचीचं आणि लसणाचं प्रमाण घेतलेलं आहे एवढ्या प्रमाणासाठी पाच ते सहा चमचे इतकं विनेगर टाकावं लागेल किंवा विनेगर नसल्यास तीन चमचे इतका ताज्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा. म्हणजे अगदी छान आंबट वगैरे चव या चटणीला येते आणि खायला एकदम छान चटपटीत अशी ही चटणी लागते. तर चटणी बनवल्यानंतर एकदम छान थंड अशी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे या चटणीला आणि अगदी छान चटपटीत लसणाची चटणी इथे तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.